मी आंबे नारळाची बर्फी बनवण्याकरता बघा इथं एक वाटी भरून खोबऱ्याचा बुरा घेतलाय, अर्धी वाटी साखर घेतली आहे आणि आंब्याचा गर असा मिक्सरला हे करून घेतलाय फिरवून. आणि इथं बघा 2 कप मी दूध गरम करायला ठेवलंय. दूध आपल्याला आटवून घ्यायचं हलकसं. आता बघा दूध उकळतं एकीकडं, तर मी आंब्याचा गर ह्याला असं हलकसं परतून घेणार आहे. असं याला थोडंसं कोरडं करून घ्यायचं आपल्याला. बघा असं हे झालं, असं हलकसं कोरडं झालंय. आता मी याला काढून घेते. हे बघा दूध पण एकदम असं माव्यासारखं असं घट्ट बंडा झालंय. आता याच्यात आपण साखर टाकूया. साखर आपल्या किती गोड लागते तसं टाका. आता आपल्याला दूध अजून चांगलं शिजवून घ्यायचं आहे बघा साखर टाकून. हे बघा दूध साखर एकदम मस्त झालं असं जाडसर. आता याच्यात खोबरं टाकूया, खोबऱ्याचा बुरा, आणि याला बी आपल्याला चांगला आता मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे याच्या संग, दुधासंग. बघा दूध लगेच सुकून घेतलं खोबऱ्यानी. हे बघा याच्यात खोबरं चांगलं मिक्स केलं. आता हे आंब्यात आपण हे सुकून घेतलं ते बी टाकायचं याच्यात. आता ह्याला बघा आपल्याला मिक्स करायचं आहे चांगलं. हे बघा मिक्स करून याला आपल्याला चांगलं सुकवून घ्यायचं आहे, असं कोरडं करून घ्यायचं आहे. बघा चांगलं असं सुकवून घेतलंय मी याला. आता गॅस बंद करायचंय. प्लेटीत बघा तूप टाकलं इथं मी. आता हे पसरून घेऊ आपण सगळीकडं. आता याच्यात बघा टाकून घेऊ आपण हे सगळं सगळं आपल्याला चांगलं पसरून घ्यायचं याला. आता याला बघा आता आपण असं सगळीकडून चौकडून पसरून घेऊ, असं थापून घेऊ, असं प्लेन करून घ्यायचं चांगलं. आता याच्यावर मी थोडंसं तूप टाकते बघा. तूप टाकून याला मी चांगलं असं पसरून घेते, प्लेन करून घ्यायचं आपल्याला चांगली हे. हे बघा चौकडून आता मी याला असं प्लेन करून घेतलं मस्त. आता ह्याच्यावर बघा मी पिस्ते टाकते, असे बारीक करून घेतलेत, खापा करून घेतलेत पिस्ते. आता याला चमच्याने असं असं हे करून घ्यायचं. ही बर्फी बघा आपल्याला 2 तास किंवा 1 तास ठेवायची आहे, चांगली सट होईल मग. हे बघा 2 तास झालेत, बर्फी एकदम मस्त अशी जमली आपली, सट झाली आहे. आता इथं कट करून दाखवते मी तुम्हाला. बघा हे बघा मस्त कट होते. असं जसं पाहिजे तसे आपण पीस याचे पतले असं जाड बनवू शकतो. हे बघा किती मस्त बनल्यात वड्या आपल्या. आता अशाच काढून घ्यायच्यात आणि प्लेटमध्ये ठेवते आता. हे बघा असं मी प्लेटमध्ये काढून घेतलंय. आता थोडीशी मी याच्यावर पिस्ते टाकते, बारीक करून घेतले असे. तयार आहे आपली आंबा नारळाची बर्फी. व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब करा.